श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईजचे कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग पाहिला होता, त्याचे डायग्राम देखील पाहिला होता, म्हणजे कोणत्या भागाला आपण काय म्हणतो किंवा कोणत्या मापामध्ये किती इंच आपल्याला मार्जिन वाढवायचं आहे हे सर्व पाहिलं होतं. आणि त्यातलं फक्त आपलं बाही कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची हे राहिलेलं होतं, तर त्याच्या भागामध्ये आपण कव्हर करणार आहोत. बाही हा आपल्या ब्लाऊजमधला एक मेन पार्ट आहे, तो जर व्यवस्थित आला तर तुमचं ब्लाऊज व्यवस्थित बसणार आहे. जर तुम्हाला बाही व्यवस्थित कट करता आली नाही तर तुमचा ब्लाऊज पूर्ण बिघडणार. त्यामुळे हा व्हिडिओ देखील तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहे. हा व्हिडिओ देखील तुम्ही अजिबात स्किप न करता पहा. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण बाही कटिंग करणार आहोत. बाही कटिंगसाठी मी इथे एक पेपर घेतलेला आहे, तो आपण असा मधोमध फोल्ड करून घेणार आहोत.
तर हा पेपर आपण मधोमध फोल्ड करून घेतलेला आहे.
तर बाहीची उंची आपल्याला ह्या फोल्डिंगच्या भागावरती द्यायची आहे. तर तर ही साईड आहे ती फोल्डिंगची बाजू आहे. तर आपल्या बाहीची उंची आहे सव्वा पाच इंच. हे आहे आपलं सव्वा पाच इंच, सव्वा पाच इंच. आता ह्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळायचं आहे. तर हे मार्जिनसाठी आपण अर्धा इंच मिसळलं. तर ह्या साईडला देखील आपण सव्वा पाच इंच उंची घेऊया, म्हणजे ही लाईन आपल्याला पूर्ण आखता येईल. हे पहा, हे सव्वा पाच इंच आणि मार्जिनसाठी अर्धा असं आपण घेतलेलं आहे. आता आपण इथे एक लाईन आखून घेऊया. ही जी उंचीचा आपण पॉईंट दिलेला आहे तिथं लाईन आखून घेऊया. तर ही लाईन आखून घेतली भाग आहे, हा फोल्डिंगचा भाग आहे, ह्याच्यावरती आपण उंची घेतलेली आहे. तर आपण बाहीची उंची अशा प्रकारे लिहून घेतलेली आहे. तर जो खालचा साईडचा भाग आहे इथे आपण दंडघेर घेणार आहोत. दंडघेर आपला साडेसहा इंच आहे. तर हे पहा, असा साडेसहा इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे. तर हे मार्जिनसाठी आपण दोन इंच घेतलं. आता आपल्याला घ्यायचं आहे ती बाही रुंदी. बाही रुंदी आपला हा मेन पार्ट. बाही रुंदी कशी घ्यायची पहा. हा जो आपण पाठीचा भाग कट केलेला होता तो आपल्याला इथे लागणार आहे आणि या पाठीच्या भागामध्ये आपल्याला जो शोल्डर आहे तिथे आपल्याला इंची टेप ठेवायचा आहे आणि तिथून असा गोल फिरवत आपल्याला हे बाहीचं माप किती आहे हे पाहून घ्यायचं आहे इथपर्यंत. तर हे आपलं आलेलं आहे नऊ इंच. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलं होतं की आपलं जुन्या ब्लाऊजवरून माप घेताना नऊ इंच आलेलं होतं. तर बाही रुंदी नऊ इंच आहे, तर इथून आपण नऊ इंचावर असा पॉईंट देणार आहोत. नऊ इंचावर एक असा पॉईंट देऊ आणि ही लाईन मी निम्म्यापर्यंत आखून घेते, पूर्ण आखणार नाही तर निम्म्यापर्यंत आखून घेते, कारण ह्याच्यावरती आपल्याला कॅप हाईटचे माप द्यायचं आहे. तर कॅप हाईट कसा काढायचा हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे किंवा माझा भाई चार्टचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. भाई चार्टमध्ये आपण छातीनुसार कॅप हाईट कशी काढायची हे सांगितलेलं आहे. पण जर तुम्हाला छातीनुसार कॅप हाईट काढता येत नसेल किंवा ते अवघड वाटत असेल, तुमचा जर गोंधळ उडत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जितकी बाही आहे त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर हे पहा, तर ही आपली बाही आहे, ह्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. त्यासाठी टेप असा ठेवायचा आणि फोल्ड करायचा. हे पहा, जिथे आपला फोल्डिंगचा भाग आलेला आहे तिथे आपण एक मार्क करून घेतलं, हे मार्क करून घेतलं आणि ह्या पॉईंटपासून जे आपण पॉईंट दिला त्याच्यापासून इकडं आपल्याला आणखीन दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. इथून आणखीन दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि ही लाईन अशी सरळच आखून घ्यायची. हा पॉईंट दिला आणि ही लाईन आपण सरळ आखून घेतली. आता काय करायचं आहे, ही जी उंचीची लाईन आहे ह्याच्यावरती आपल्याला दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. हा दोन इंचावर एक पॉईंट दिला आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडायचे आहे. यामध्ये ती आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे, पण आपण ती पट्टी आखणार नाही, हाताने आखणार आहोत, कारण थोडासा किंचित गोलसर आकार येईल अशा प्रकारे आपल्याला ही तिरकी लाईन आखायची. तर ही अशी तिरकी लाईन आपण आखून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडायचा आहे आणि हा कॅप हाईटचा पॉईंट आणि हा दंडघेरचा पॉईंट हा देखील आपल्याला जोडायचा आहे. तर हे आपण जोडून घेऊया. आपल्या आता बाही झालेली आहे. आता राहिलेला आहे की आपला बाहीचा पुढचा भाग कट करायचा. तर हा पॉईंट आणि हा पॉईंट हे दोन्हींच्या मध्ये किती अंतर आहे हे पाहायचं आहे. तर या दोन्हींच्या मध्ये साडेसात इंच अंतर आहे. तर ह्याचा देखील आपल्याला टेप असा फोल्ड करून सेंटर काढून घ्यायचा आहे. जिथे सेंटर येतो तिथे एक पॉईंट द्यायचा आहे आणि त्या पॉईंटपासून खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे पहा. आणि इथून असा आपल्याला या पॉईंटपासून आकार घ्यायचा आहे आणि हा आकार फक्त आपल्याला इथपर्यंतच घ्यायचा आहे. ह्या ही रेष इथून आहे ती सरळ राहणार आहे, हा आकार फक्त आपल्याला इथून काढायचा आहे. तर हे अशा प्रकारे आपण बाहीचा आकार काढून घेतलेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊया आणि तुम्ही इथे देखील असं लिहून घ्या, दंडघेर साडेसहा अधिक दोन इंच साडेआठ इंच, म्हणजे हे मार्जिनचे अधिक दोन इंच घेतलेलं आहे. आणि ही आहे आपली कॅप हाईट. तर कॅप हाईट किती आहे पहा, तर आपण मोजून घेऊया किती घेतलेली आहे आपण. पावणे तीन इंच आलेली आहे, म्हणजे दोन पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे उंचीच्या निम्म हे आपण लिहून घेतलं. आणि इथून इथपर्यंत बाही रुंदी नऊ इंच. तर हे सर्व आपण अशा प्रकारे डायग्राम ह्याचा बाहीचा देखील, तर बाहीचा देखील आपण डायग्राम काढून घेतलेला. आता आपण बाही कट करून घेऊया. तर कट करताना पहा असं आपल्याला हे दोन्हीही पद पदर धर हे दोन हे दोन्हीही कागदाचं पीस धरून कट करायचं आहे.
आणि इथे सेंटरला एक कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. आता आपल्याला बाही उघडून घ्यायची आहे आणि इथे देखील आपल्याला कात्रीने असा कट मारायचा. जेव्हा आपण ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळी आपली बाही कधीच उलटसुलट होणार नाही. तर आता आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी आपण कालच्या व्हिडिओमध्ये कट करून घेतलेली कटोरी घेऊया. तर ही कटोरी मी अशी एका कागदावरती ठेवून घेतलेली आहे, पहा. आणि ह्याच्या भोवत्याने फक्त आपल्याला असे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे मार्किंग करून घेतले. आता कटोरी कशी वाढवायची पहा. तर सर्व साईजसाठी आपण कटोरी ह्याच पद्धतीने वाढवणार आहोत आणि इतकंच माप आपल्याला प्रत्येक कटोरीमध्ये घ्यायचं आहे. इथे कुठेही बदल करायचा नाही. जर तुमची कटोरी जर अठ्ठावीस छातीची असेल तरी देखील आपल्याला इकडे सव्वा इंचच घ्यायचं आहे. चाळीस छातीची असेल तरी देखील सव्वा इंचच घ्यायचे. कितीही तुमच्या ब्लाऊजची छाती असो इकडे आपल्याला सव्वा इंचच घ्यायचं आहे. तर ह्या साईडला मी सव्वा इंचावर एक पॉईंट देऊन एक लाईन आखून घेते आणि तसेच ह्या साईडला देखील आपण एक सव्वा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि लाईन आखून घ्यायची. आणि हा सव्वा इंचाचा पॉईंट आणि हा सव्वा इंचाचा पॉईंट या दोन्हींचा सेंटर काढायचा आहे. तर हा आहे आपला सेंटर आणि सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा. तर हा दिला आपण दीड इंचावर पॉईंट. तर ह्या सव्वा एक इंचाच्या पॉईंटपासून या दीड इंचाच्या पॉईंटपर्यंत अशी तिरकी लाईन आपण आखून घेतलेली आहे. आणि ह्या कटोरीचा जो गोलसर भाग आहे त्या साईडला आपण अर्धा इंचावर पॉईंट देऊन असा कटोरीचा आकार काढून घेतलेला आहे. इथे थोडा व्हिडिओ स्किप झाला होता म्हणून मी तुम्हाला आता सांगत आहे. तर हा आकार आपल्याला कटोरीच्या थोड्या निम्म्यापर्यंत येऊपर्यंत असा अर्धा इंच येईल अशा प्रकारेच घ्यायचा आहे. तिथून पुढे थोडं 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 वाढवत सव्वा इंचापर्यंत जायचं आहे. इथूनच तुम्हाला हा आकार असा कसाही बाहेरून वगैरे घ्यायचा, त्यामुळे तुमची कटोरी अजिबात व्यवस्थित बसणार नाही. आणि ह्या साईडला आपल्याला पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून ह्या सव्वा इंचाच्या पॉईंटपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आणि जो आपला कटोरीचा डाच असतो त्याच्यासाठी ह्या पॉईंटपासून वरच्या साईडला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे पूर्ण. आणि इथून ह्या साईडला सव्वा इंच आणि ह्या साईडला सव्वा इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आणि या तिरक्या लाईनी आखायच्या आहेत म्हणजे आपला डास तयार होईल. तर हा आपला डास देखील झालेला आहे. आपल्याला तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता. इथे सव्वा इंच, या साईडला देखील सव्वा इंच सव्वा इंच, सव्वा इंच आणि इथे आपण दीड इंच लिहून घेतलं. तसेच इथून इथे बाण करून देखील आपण दीड इंच लिहून घेणार, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण किती किती कुठे वाढवलेलं आहे ते. तसेच हे इथे पाव इंच आणि इथे अर्धा इंच अशा प्रकारे लिहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कटोरी कशी वाढवलेली आहे. तर ही आहे आपल्या अडतीस साईजची कटोरी. आपलं बाही कटिंग आणि कटोरी कटिंगचा व्हिडिओ देखील आपला पूर्ण झालेला आहे. यामध्ये देखील तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा आणि माझा हा देखील व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.